प्रभाग क्रमांक 11 मधून अजीम राजे यांची निवडणूक तयारी, मातोश्रींच्या उमेदवारीचीही चर्चा रंगते. ahmednagar प्रभाग क्रमांक 11 मधून अजीम राजे यांनी निवडणूक लढविण्याची जोरदार तयारी सुरू केली असून सध्या ते प्रभागातील विविध भागांमध्ये भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. त्यांच्या या जनसंपर्क मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून स्थानिक पातळीवर चर्चेला उधाण आले आहे. विशेष म्हणजे अजीम राजे हे स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरणार की त्यांच्या मातोश्री उमेदवारी दाखल करणार, यावर प्रभागात मोठी चर्चा सुरू आहे. अजीम राजे यांच्या जवळच्या सहकाऱ्यांकडून त्यांच्या मातोश्री उमेदवारी करणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे त्यांच्या संभाव्य उमेदवारीबाबतही उत्सुकता निर्माण झाली आहे. राजकीय वर्तुळात यावर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले असून अंतिम निर्णय काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. दरम्यान राजेंच्या मजबूत जनसंपर्क, सर्वसामान्यांशी जोडलेली नाळ आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक 11 मध्ये हे उमेदवार कोणतेही असले तरी निवडणूक रंगतदार होणार हे निश्चित आहे.